करतात. कसा राम्या ढिवर जती गोटी असाल हा जाते भट्टीमध्ये 50 मागते ना, हा राम्या ढिवर जती गोटी असाल त्यानं कृपा करून आमच्या घरी या बा, पाणी सरलेलं आहे, भांडे गिंडे घासावचे आहेत, या कामासाठी आम्हाला बोलावतात. माईक मध्ये पुकारतात म्हणाल. माझ्या गावचा एक माझी नाती नाही आता शाळेमध्ये माझ्या गावची, मी ते दोन चार पोरं बारा होतं, एक पोरगा होता माझ्या घरा शेजारचा, कुणब्याचा पोरगा, कुणबी म्हणून नाही घेत, त्या आडनावानं नाव घेतात जातीच्या, बाकीच्या आमच्या तुमच्या जातीचा उल्लेख करतात पर्टिक्युलर. म्हणलं हे कोणाचा पोरगा, हा याचा पोरगा, राम्या गुम्या तिम्या आडनावाचं. माझी नातीन होती, हे कोणाची पोरगी, लाजा डिवलाची हो म्हणते. माझ्या नातींचा माझ्या पुतण्याच्या नावानं नाव घेते, कारण का आमची एक अशी जात आहे का आम्ही कुठेही पहा, तुम्ही उल्लेख पहा, त्या तेल्याच्या घरी गेलो होतो का, त्या भाल्याच्या घरी होतो, कुणब्याच्या घरी गेलो होतो ना म्हणतील, ब्राह्मणकडच्या घरी गेलो होतो, शिवणकडच्या घरी गेलो होतो, होतं का नाही, वस्तुस्थिती आहे की नाही सांगा. मग तेव्हा तुमची जागृत होते का नाही? मग तरुण असूनही रक्त डवसणे नौजवान तुझं म्हणावे कसे. अरे महान थोर पुरुष आपल्यामध्ये विदर्भात चांगले तुकडोजी महाराज, गाडगे महाराज यांच्यासारखे संतच झाले नाही, त्याची जाणीवच नसे. एका शायराने एक प्रश्न विचारलेला आहे, तुमच्या गावाजवळ आम्ही 10 लोकांना आजही त्याच्यातले चांगले माळकरी असते त्याला प्रश्न विचारतो, मावशी माळकरी आहे, कोणत्या याची आहे तू, वारकरी पंथात कोणत्या पक्षाची आहे? तुकडोजी महाराजांनी एक भजन म्हणलं होतं, माणूस द्या मध्ये माणूस द्या, हा? आणि तो भजन कोण्या ठिकाणी म्हणला, कोण्या ठिकाणच्यावर कोणता माणूस भेटला आणि तेव्हापासून ते भजन बंद केलं, सांगा बरं कोण लोक सांगू शकते? माझ्याकडून आत्ता 1001 रुपया नाही सांगू शकत. अरे माणूस द्या मध्ये माणूस द्या, आपल्या जवळचा माणूस आणि त्याची तुम्ही आम्ही सगळेच नाही करतात, पण तोच माहीत नाही आहे. हा विषय संपल्यावर मला विचार, मी सांगतो मी तुम्हाला एक मिनिटात. आम्ही सर्वच प्रकारचा अभ्यास करतो थोडा थोडा, कारण का इतिहासही माहीत पाहिजे, भूगोलही माहीत पाहिजे, विज्ञानही पाहिजे. आपण विज्ञानवादी माणसं राहिलो पाहिजे. एका ठिकाणी ते नाही. मी माझ्या घरी गणपती मांडतो, 15 दिवस गणपती ठेवतो, पण गणपती म्हणून देव म्हणून नाही मांडत. माझा एक उद्देश आहे का या निमित्ताने माझे मित्रमंडळी पाहुणे पये 10-20 लोक, 100-200, 100-500 लोक आले पाहिजे त्यांनी. कारण का आता आम्ही तुमचे जर आमच्या संध्याकाळी हे भेटले का नाही आमचे बंधू भाऊ, बहुत दिवस झाला का तुझ्या ड्यू आहे 50 रुपयाचा, याला 50 रुपये द्यायचे, त्या सामान्य गोरगरीब माणसाला लहान पोराबारांना जेवू घालायचा, त्यांना मदत करायचा, सामान्य बाई आहे तिला सहकार्य करायचा, रस्त्याचे गोटे उचला, चांगल्या गोष्टी आहेत. परमेश्वर तुमच्यासोबत आहे, पण तुम्हाला परमेश्वराची जाणीव तुमच्यासोबतच आहे, पण ते अगरबत्तीने फोटो लावला म्हणजे तुम्ही पूजा केल्या हा त्यातला भाग नाही. पूजा केव्हाही करतात तन मन धनाला अगरबत्तीच लावला पाहिजे, फोटो समोरच असली म्हणजे पूजा झाली नाही. कित्येक लोक आहेत, आता बरेच लोकांच्या ज्या अर्मा धर्मात गेलेले आहेत त्याच्यामध्ये कितीतरी लोक खोटे आहेत. लाव बरं माझ्या संध्याकाळी 10 वर 5, हा तर जाऊन काय बसून का तिकडे वडाच्या झाडा घालतं आणि इकडे नाही का आम्ही मार्गात आहोत, आमच्या घरी जमत नाही अशी भाषा वापरतात. म्हणून तो काय नाही कोणता धर्म, माझ्या जातीपातीवर टीका टिप्पणी नाही. आपण जातीचा समाजाचा एक संवाद साधण्यासाठी आलो आहे, पण जोपर्यंत तुमच्यामध्ये जागरूकता निर्माण होणार नाही, काही जर चांगले सांगतात त्याचे विचार तुम्ही आत्मसात करणार नाही, तुमच्यामध्ये बदलणार नाही. इव्हन आताच्या तुमच्या या पिढीतल्या तुमच्या मुलामुलींना माझं असं म्हणणं आहे, एखाद्याची पोरगी आहे, पोरगा आहे, गरीबाची आहे, त्याच्यासाठी जर तुमच्या आता मी केव्हाही तुमच्या पाठीशी तयार आहे. मी हे पुष्कळदा बोललो आहे या विषयावर, पण आमचा तुमचा पोरगा आताच माझी नातीन बसली, माझ्यासोबत आली, पहा, 12वीला माझी नाती पास झाली. मी इथंच माझी सख्खी नाती, माझ्या पुतण्याची पोरगी, ती मी तिला सहज विचारलं 12वी पास झाली तर ते मला नाही सांगू शकले, पण मी विचारलं कोणत्या वर्गात गेलीस, काय घेतलीस, म्हणलं तुला किती पर्सेंट घेतली, 75% घेतलो म्हणते 12वीला. 75% का घेतलं तर म्हणजे आर्ट घेतलो म्हणे. कोणी सांगलं? माझ्या पप्पांना सांगलं म्हणे. त्या माझ्या पुतण्याला माझ्यासारख्याची काहीच देणं घेणं नाही, हा सोडून तो दुसराच धरते. पहिले एका दुसऱ्या याच्यात होता, त्यानं राहिला 5-6 महिने मस्त एक दिवस पडून होता आणि तो चांगला नाही, यानं कोणीतरी आम्ही मार्गदर्शन यायचा विचार पडतात, हे तुमचे आमचे विचार पटणार नाही या माणसांना. याच्यातून फक्त तुम्ही जर दोन लोक जर जागृत झाल्या, दोन मुलं ना दोन मुली जर तुमच्या आल्या तरी आमचा हा कार्यक्रम सक्सेस झाला मी याला म्हणेन. तुम्ही 90% जरी काही ऐकला नाही तरी काही फरक नाही, पण याच्यातून दोन पोरं दोन पोरी जर चांगल्या घडत असतील, त्यांना कोणत्याही प्रकारचं जर काही कोणती अडीअडचण असेल, आम्ही तुमच्या पाठीशी केव्हाही तयार आहोत. हे येतील ना येतील, मी तुम्हाला मुंबई दिल्लीपर्यंत तुमच्यासोबत येवाची ताकद आहे. फक्त तो सकारात्मक पाहिजे, नाही तर मला 20,000चा मोबाईल माझी मायना घेऊन दे, बापना घेऊन दे या विषयासाठी नाही, मला 5,000चा सूटबूट सँडलला घेऊन दे, सलवारला घेऊन दे या विषयासाठी नाही, पुस्तकासाठी म्हण कोणती पुस्तक घ्यायचे त्याच्यासाठी आम्ही येऊ. मला पोरगा घडला पाहिजे, पोरगी घडली पाहिजे. जर तुमच्या आमच्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक जण तुमच्या रक्त सळसळला पाहिजे. एवढे मोठे आमच्यावर अन्याय अत्याचार झाले, 75 आता तर 77 वर्ष झाले, त्याच्यापूर्वी आपण जन्मजातच होतो. फार मोठे मोठे आमचा इतिहास आहे आमच्यासाठी जो लाभला आहे, पण त्याचे आमच्यातून आहे. जसं रामायण महाभारत हा ज्यांनी लिहिलं, वाल्मिक ऋषी आपले महर्षी ऋषी किंवा एकलव्य एवढा मोठा धनुर्धर जो कोणत्या प्रकारचा गुरु न करणारा माणूस, बाबासाहेब आंबेडकर कमी कमी वर्गाच्या बाहेर तरी बसले होते, ऐकत होते, पण आमच्या एकलव्याने काय ऐकलं होतं का? पण त्याचा पुतळा तयार करून, तो आपला सिंबल तयार करून, त्याच्या नावाचा हे करून गुरु म्हणून, तरी शेवटी त्यांना आपल्यापेक्षा मोठा होऊ नये कर्ण किंवा अर्जुनापेक्षा, म्हणून त्याने अंगठा मागितला, तरी हसत हसत या माणसानं अंगठा दिला. मग केवढे मोठे दानवीर आहोत आपण. पण आम्ही संध्याकाळी आपण नंतर शिवणे बांधते आणल्या, हातात त्या व्यक्ती मांडते, तर पाणी मारत जाते, पण वर तर काय पाय नाही. भाऊ केवढा लावलास? 150 रुपये. भाऊ केवढ्या? 150. अरे वर तर पाय थोडसा, वर तर पाय. आणि मग हा विकून झाला, घेऊन झाला. अरे मोदी साधून भेटला तो 50 दिला असता तर बरं झाला असता 90 साठी. तेव्हा कशी आठवण येते? हा तुमचा आमचा जो याच्यातला बदल झाला आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही जर केव्हा एकत्र येऊ, तुमच्या आमच्या विचाराची आचाराची आदान प्रदान होईल, आम्ही एकत्र येऊ, तुम्ही आम्ही या, तुमच्या अडीअडचणी आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही तुमच्यापर्यंत येऊ. किंवा एखाद्या गोष्टीनं आता निवडणूक आहे म्हणून नाही, आता निवडणुकीमध्ये लाडकी बहीण लाडकी भाऊ याच्यावर कमेंट झाल्या मस्त बाया गेलीस का बाई रोवाले हो. ते एक बाई मस्त सांगते, हट माय मी काही जाईन म्हणलो तर माझा आला तर नाही, आता एसटीत बहिणी राखी बांधायला नाही ऐकलं का नाही ऐकलं, तुमच्या पोरी बारी ऐकलं ते ऐकतात खर्या गिर्याविषयी. आणि एक गोष्ट सांगतो, गरीब असलो तरी त्याला स्वाभिमानाने जगायला शिका. आणि राहिली गोष्ट, वाईट ज्याला छंद आहे, 5 लाख रुपये पगार जरी असेल त्याच्या घरी आणि त्याला जर वाईट छंद आहे, तो कधी त्याच्या घराची त्याची स्वतःची तरक्की होऊ शकणार नाही, त्या चार चौकात अशा ठिकाणी मान सन्मान मिळणार नाही.
एवढं जरी असाल, खूप मोठं शिकावं नाही लागत, PhD करावं नाही लागत, मोठा IAS IPS व्हावं लागत नाही. तो धन IAS IPS आम्ही आमच्या देशासाठी, आमच्या जिल्ह्यासाठी ते नोकर ठेवलो. आमचे ते दिवाणजी आहेत त्यांच्यासाठी नाही, हा देशाचा हा राज्यकारभार त्याच्यामुळे नाही चालत. ते प्रशासनामधले लोक आहेत. मी तसा नोकर आहे, मला शासनाने जो काही आदेश दिला मी त्याच्याप्रमाणे वागीन. मी निर्णय नाही घेऊ, निर्णय घेण्याचं काम तुमचं आहे, ठरवण्याचं काम तुमचं आहे. चांगलं किंवा गावातला जर गावातल्या 3 माणसं चांगले असतील, ग्रामपंचायतचा सरपंच, ग्रामपंचायतचा तंटामुक्तीचा अध्यक्ष आणि पोलीस पाटील, हे जर चांगले गावात असतील तर गावात बदल झाल्याशिवाय राहणार नाही. नाही तर 7वा वर्ग शिकलेला भास्करराव पेरे जगामध्ये ओळखतात. भास्करराव पेरे 7वा वर्ग शिकलेला आहे का किती लोकांना माहीत? तुमच्या गावाजवळचा वलमाझरी आहे, त्याचा सरपंच जाऊन 4 गावची ग्रामपंचायत कसा बदल आहे तर ना आमचा तुमचा ग्रामपंचायत मुरमाच्या 10 टाळ्या तर 20 टाक, मला 10% ठेव, येथून सुरुवात करताय. जर म्हणून हा जर काही करू, पण आपण जोपर्यंत समाजाची संघटना करणे गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला या महापुरुषांनी, या थोर पुरुषांनी आपल्या विचार मांडण्यासाठी, तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या माणसांनी अहोरात्र प्रयत्न केला किंवा काहीतरी संघटना निर्माण करण्यात तुमच्यामधून काहीतरी बदल झाला पाहिजे. येणाऱ्या काळात आम्ही जेव्हा केव्हा येऊ, जेव्हा केव्हा येऊ, आम्हाला जर तुम्ही मानानं बोलवाल आम्ही अवश्य येऊ, हाक द्या, आम्ही नक्की येऊ. पण तुमच्यात काहीतरी बदल झाला पाहिजे, तुमच्या मुला मुलीमध्ये बदल झाला पाहिजे. नाहीतर 5000ची साडी घेऊन बाई आरती करून जर त्याची ओवाळासाठी येत असेल तर त्याच्यात बदल नाही झाला. माझ्या मावशांनो, तुम्ही हे आपल्या स्वतःला विकत आहात, समाजाला विकत आहात, आपल्या जातीला आणि स्वतःला विकत आहात. आपली फाटकी गरिबी बाईची फाटकी साडी असेल तरी चालेल, 10 गाठी असेल तरी, पण 4 चौकात रस्त्यांत खुलेआम चालेल. आणि हे 5000चा शालू घातत असेल ना अमकी चमकी, ते संध्याकाळी अंधारातच चालेल. हे माना सन्मानानं नाही जाणार. म्हणाल ह्या गोष्टी जर तुम्ही स्वाभिमानानं जगाला शिकत असाल, स्वाभिमान तुमच्यामध्ये जागृत होत असाल, तुम्हाला तुमच्या पिढीला, तुमच्या मुलाबाळामध्ये, तुमच्या पोरीमध्ये 10,000चा मोबाईल घेऊन द्यायची गरज नाही. कारण का ह्या मोबाईल घेऊन देणाऱ्या याच्यातून 10% पोरी आहेत. मी असं नाही म्हणत का सगळ्याच गोष्टी 100% चुकीच्या आहेत. मोबाईल हा चांगलाच आहे, पण त्याचा वापर चांगला करता आला पाहिजे, तर त्याचा मेसेज तुमच्यापर्यंत गेला पाहिजे, तर तुमचा काहीतरी आधार. नाहीतर पोरीनं सांगलं का, माझी नातीन, मी उदाहरणासहितच बोलतो, माझी नातीन मागच्या वर्षी त्या लाखांदूरवरून येथे साकोली शिकायला आली, शिकली काहीच नाही, एक वर्ष हॉस्टेलमध्ये राहिले. बापा अजी म्हणते इथं येते सांगलं म्हणते शाळा बंद झाली म्हणते. जाऊन पाहिलं तर ते संस्थापक माझ्या जवळचे चांगले संबंधित आहेत. पाहिलं तर 12वीचा निकाल माझ्याच घरी होती, ते निकाल परीक्षा केली नाही ते, तर तिची माय म्हणते टायफॉईड झाला होता म्हणते, म्हणजे खालीच उतरवली होती का ते? म्हणजे तुम्ही जर असे आपल्या पोरापोरीच्या बाजू जर घेत असाल, लपवत असाल, आणि सगळ्यात जास्त या भारताचा, महाभारताचा आणि रामायणाचा सगळ्यात जास्त हिस्सा जर तुम्ही या स्त्रिया या घरामध्ये तुम्ही आपल्या सुनेकडून अपेक्षा ठेवत्या आणि तुमची पोरगी दुसऱ्याच्या घरी सासू सून गेली तर तिच्याकडून नाही झाली पाहिजे, कारण का ते दर दर हप्त्याला आली पाहिजे, कारण का पोरीला मोठा दुःख आहे. आणि तुमची सून का नाही रात्रंदिवस पण त्या कोठ्यामध्ये राबली पाहिजे. येथपासून तुम्ही जोडा, तुम्ही सासू होऊन पहा, सून होऊन पहा, तेव्हा समजून येते. ह्याच्यात जर तुमच्यात बदल झाला, या समाजात नक्की थोडाफार बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं माझं लांबलचक दोन शब्द, मी अभ्यासू बोलत नाही, अनुभवानं बोलतो. ज्या ज्या घटना घडतात त्या विषयावर मी बोलण्याचं बरंच काही बोलू शकतो. पुढे अजून एवढा मोठं आयुष्य आहे, जीवन आहे, तुम्ही आम्ही जिवंत राहू. येणाऱ्या काळात 29 तारखेपासून, आतापासून मी चॅलेंज सांगतो साहेब, माझी विधानसभेची अर्ज उमेदवार म्हणून अर्ज माझा नक्की राहील. तुम्ही मत द्या नाही तर नको द्या, पण मी माझे विचार मांडल्याशिवाय राहणार नाही. मी विधानसभेला उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. पटलं तर ठीक, नाही पटलं तर माझा मरेपर्यंत पेन्शन आहे, 90,000 पगार आहे, आणखी 5 वर्षामध्ये माझा 1 लाखाच्या वरती जाणार आहे. 30 ते 40 हजार रुपये पेन्शन आहे, मला काही मरणं नसेल. पण तुमच्यात बदल झाला तर मग आम्हाला आनंद वाटेल. आमची एखादी पोरगी डॉक्टर इंजिनियर कुठे चांगल्या ठिकाणी गेली, आम्हाला गर्व वाटेल. आज माहीत असेल तुमच्या आमच्या ठिकाणी आपल्या ज्या साकोलीची SDM आहे, SDM madam आहेत, माहीत आहे आपल्या समाजाची आहे मांजे मॅडम, त्या SDM आहेत, त्या आपल्या समाजाचे आहेत. किती टका मी त्यांच्याशी भेटण्याचा प्रयत्न केलो, त्यांना तिची आपण येणाऱ्या काळात तिची तारीख घेऊ की आपण एखाद्या कार्यक्रमाला बोलवू. मी माहिती ठेवतो, आपण सर्च करतो, 6-6 खासदार आहेत आपले साहेब तिकडचे, माहित आहे ना, 26 खासदार आहेत आपले भारतामध्ये. अजून याचा एक किस्सा सांगतो, जो चांगला राक्षस म्हणजे शेरासारखा आता जीवन जगून एक तुमच्या आमच्यातून शून्यातून खासदार झालेला आहे, चंद्रशेखर आझाद नावाचा भीम आर्मीचा चीफ, एक सामान्य ग्राउंड लेवलचा माणूस खासदार झाला. असे तर आमदार खासदार पुष्कळ झाले, डॉक्टरचा पोरगा डॉक्टर झाला काही नवल नाही, पण एखादा गरीबाचा पोरगा जर एखादा जर 10वीतून पास झाला 50% ना, त्याचा आनंद आहे, कारण का तो शून्यातून जाते, दिव्याखालून होते. माझा पोरगा काय, माझ्या पोराला सगळ्या सोयी ठेवला तर तो 90% घेत असेल म्हणून काही नवल नाही, तो काही वानवल्यासारखा नाही. माझ्या पोरानं गाडीमध्ये बसला, तो AC मध्ये झाला, गरीबाचा पोरगा झाला पाहिजे. ह्याच्यात जर तुम्ही जर करा तर तरक्की करत राहा, तुमच्या आपसामध्ये भांडण करू नका, झगडे भांडणामध्ये करा. माझा समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, माझ्या परीने जे जे सांगण्याचा प्रयत्न करतो का आपला समाज फार मागे आहोत, आपण परिस्थितीनं सगळ्याच गोष्टीनं मागे आहोत. आपल्याजवळ जागा जमिनी नाही, भूमिहीन लोक आहोत, 80% लोक आपण भूमी आहोत, माहीत फार कमी लोकांजवळ जागा जमीन असेल थोडीफार. कारण का या देशासाठी स्वातंत्र्यासाठी मिळण्यासाठी चंद्रशेखर, सुखदेव, भगतसिंग, राजगुरू सारखेच माणसं फासावर चढले. आणि आम्ही तुम्ही जे जे सिंधी, गुजराती, मारवाडी, कारवाडी इकडून तिकडून आर्य समाज आले, त्याने धंदा. आमच्या गावी एक सेठ येते मारवाडी आणि त्याची 5 एकर जमीन राहते आणि आमच्या गावचा जन्मपत्ते दिला, त्याचा अभ्यासच नाही करा, तो बाहेर गावचा माणूस येते आणि तुम्ही म्हणता मग गडवा धरून आला होता आणि आता गावाला बोलतात, त्याचं कारण सांगा ना. म्हणून हा तुमच्या आमच्यात बदल झाला, कोणाची गुलामी करायची नाही. सन्मानानं 100 रुपयाचीच रोजी करा, सन्मानानं करा, भला 50ची 90 मारा, काळ्या झिल्लीमध्ये आणा बायलर, पण सन्मानानं जगा.
हे जर तुमच्यामध्ये जर आले, विचार रुजले, तर खरंच आपण काही कार्यक्रम करण्याचा उद्देश हा हेतू हा सक्सेस झाला किंवा सार्थक होईल असे मी समजतो. आजच्या ठिकाणी मला आयोजकांनी, या महान विचाराच्या तत्ववेत्यांनी मला ही बोलण्याची दोन शब्द आणि इथं विचार मांडण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी आपला सर्वांचा आणि आपण सर्व माता माऊल्यांनो माझे दोन शब्द ऐकून गेले, कमी जास्त चुकी झाली असेल तरी आपला पोरगा भाऊ समजून मला माफ करावा आणि यापुढे असा चांगला कार्यक्रम होईल अशी मी आशा बाळगतो आणि त्या ठिकाणी चांगल्या विचार आणखी मांडल्या जातील, तुमच्यामध्ये काहीतरी इम्प्रूव्ह होईल असे मी अपेक्षा बाळगतो आणि इथं थांबण्याचा प्रयत्न करतो. जय हिंद, जय एकलव्य, जय विदर्भ.
आपल्याला हेमराजजी मेश्राम, महाराष्ट्र पोलीस साहेब, ढिवर समाज जागृत नाही, इतिहासाचा वाचन करून आपल्या आत्मसात करा. प्रत्येक राज्यात आपण वेगळ्या वेगळ्या जातीने ओळखले जातो. ढिवर मूळ व्यवसाय डुकरे पाळणे, त्याच्यानंतर मच्छी पाळणे. 18 ते 25 वयोगटातील मुला-मुलींनी अशा कार्यक्रमात समोर आले पाहिजे. मेश्राम साहेब हे कन्हाळगावचे एक घरचे ढिवर, पण सर्वच समाजावर आपली ताकद दाखवून दिली. धन्यवाद सर. गरिबी काय होते त्यांनी पाहिली. ढिवर जातीची ओळख त्यांच्याकडे आहे. तन मन धनाने समाज जागृती निर्माण केली पाहिजे. आपल्याला आपल्या विचाराने जागृत झाले पाहिजे. आपण समाजावर अत्याचार झाला तर एकोपाने लढा दिला पाहिजे. शिका, संघटित व्हा या विचाराचा भर दिला. स्वाभिमानाने जगा, समाजाची संघटना जरुरी आहे. हाताला हात द्या तेव्हाच बदल होईल. ढिवर समाज जागा हो, आरक्षणाचा धागा हो. गरीब असेल तरी चालेल, पण विचाराने श्रीमंत व्हा. धन्यवाद सर, आम्हाला चांगले मार्गदर्शन दिले त्याबद्दल मी आपला आभारी आहोत. यानंतर अशोकजी शेंडे सर, अखिल ढिवर समाज विकास समिती उपाध्यक्ष यांनी मार्गदर्शन करावे अशी मी त्यांना विनंती करतो.